कोणाला टीममध्ये घेऊ, कोणाला कॅप्टन करू, कोणाला व्हाईस कॅप्टन करू? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज Hyderabad विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर हा सामना खेळवला जाणार आहे. तर यामध्ये आपण ड्रीम इलेव्हनची टीम कशी बनवायची आहे, कॅप्टन कोणाला करायचे, व्हाईस कॅप्टन कोणाला करायचे, ड्रॉप कोणाला करायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होतील आजच्या मॅचसाठी आपल्यासाठी, हे सर्व आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना Hyderabad या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. Hyderabadचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे आणि दुसऱ्या इनिंगमध्ये तिथे स्पिनर्सला हेल्प मिळते. यावर्षी IPLचा सर्वाधिक स्कोर 277 त्या ग्राउंडवरती झाला होता. तर Hyderabadची टीम यावर्षी चांगली खेळत आहे. तर बेंगलोर टीम 7 सामन्यापैकी फक्त एक मॅच जिंकली आहे. तर बेंगलोरचे कामगिरी ढसाळ झाली आहे या सिरीजमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार आहेत. मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज 30%पेक्षा कमी आहे असे प्लेयर्स आणि ज्या त्या ड्रीम टीममध्ये 2, 3, 4 प्लेअर असे असतातच. तर आपण ट्रम्प कार्ड प्लेअर आज कोण होतील आपल्यासाठी हे पाहूया. सर्वात आधी आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण आहेत. रजत पाटीदार, अब्दुल समद, महिपाल लोमरोड, सुयश प्रभुदेसाई, वॉशिंग्टन सुंदर, यस अहमद, भुवनेश्वर कुमार, मोहम्मद सिराज, यश दयाल, मयंक मार्कंडे आणि करण शर्मा हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर कोणत्या कंडिशनमध्ये कोणाला ट्राय करायचे हे यावर आपण एकदा लक्ष देऊया. रजत पाटीदार दोन्ही कंडिशनमध्ये आपण ट्राय करू शकता. बेंगलोरची पहिली बॅटिंग असो आणि बॉलिंग असो, परंतु दोन मॅचमध्ये तो चांगला खेळला आहे. नंतर अब्दुल समद, अब्दुल समदला Hyderabadची पहिली बॅटिंग आली तर, परंतु Hyderabadचे ओपनर टॉप ऑर्डर बॅट्समन चांगली चांगली खेळत आहेत. तर अब्दुल समदला बॅटिंग येईल का नाही याची गॅरंटी नाही. महिपाल लोमरोड रॉयल चॅलेंजर्स पहिल्या बॅटिंगच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. सुयश प्रभुदेसाई इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो, तर त्यालाही आपण ट्राय करू शकता, इम्पॅक्ट देऊ शकतो तो सुद्धा. वॉशिंग्टन सुंदर एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी, परंतु Hyderabadची सेकंड बॉलिंग आली तर त्याला आपण ट्राय करू शकता. यस अहमद Hyderabadच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. बॉलिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा तो पॉईंट देईल. भुवनेश्वर कुमार Hyderabadची सेकंड बॉलिंग आली तर त्याला आपण ट्राय करा. पॉवर प्लेमध्ये 3 ओव्हर करतो तर Hyderabadच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये त्याला विकेट्स मिळू शकतात, परंतु Hyderabad बेंगलोरचे ओपनर चांगले आहेत, तर भुवनेश्वर कुमारला आपण अवॉइड करायचा चान्स घेऊ शकता. मोहम्मद सिराज बेंगलोरची पहिली बॉलिंग आली तर त्याला आपण ट्राय करू शकता. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो आणि त्याला विकेट्स मिळू शकतात. यश दयाल, त्यालासुद्धा आपण बेंगलोरच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये ट्राय करू शकता. मयंक मार्कंडे, Hyderabadची सेकंड बॉलिंग असेल तर त्याला आपण आपल्या टीममध्ये 100% ट्राय करा. आजच्या मॅचमध्ये तो Hyderabadची सेकंड बॉलिंग असेल तर विकेट्स घेऊ शकतो. तर हे झाले सर्व प्लेयर्स आपण माहिती पडले. परंतु आजच्या मॅचमध्ये आपल्याला कोणते 3-4 प्लेयर्स ट्राय करायचे आहेत यावर आपण एकदा लक्ष घालूया. आजच्या मॅचमध्ये रजत पाटीदार, मयंक मार्कंडे आणि यस अहमद हे 3 प्लेयर्स आपण आपल्या ग्रँड लीगमध्ये ट्राय करून ग्रँड लीगची टीम बनवू शकता. या 3 प्लेयरला आपण आपल्या ग्रँड लीगच्या टीममध्ये ट्राय करा. तर मित्रांनो, आता आपण पाहूया trump card captain vice captain कोणावर आहेत. तर मित्रांनो, एवढे सारे कॅप्टन्सी आज चॉईस आहेत. तर लोक हेनरी क्लासेन, विराट कोहली आणि ट्रॅव्हिस हेड यांना सर्व लोक कॅप्टन वाईस कॅप्टन करण्याचे रिस्क आज घेणार आहेत आणि करणार आहेत. तर आपल्यासाठी trump card captain vice captain Will Jack, Abhishek Sharma आणि Faf du Plessis, Cameron Green, Aiden Markram हे आपल्यासाठी trump card captain vice captain होणार आहेत. यांना काही लोकांनी कॅप्टन वाईस कॅप्टन केले नाही, परंतु फॅफ डुप्लेसिस आणि will Jacks आणि अभिषेक शर्मा या तिघांना तर आप captain vice captain trump card म्हणून प्लेअर म्हणून आपण trump card captain vice captain म्हणून ट्राय करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया स्मॉल लीगची टीम आपण आज कोणाला कशी बनवायची आहे, कोणाला घ्यायची, कोणाला ड्रॉप करायची. स्मॉल लीगच्या टीममध्ये हेनरी क्लासेन, दिनेश कार्तिक, बॅटिंगमध्ये विराट कोहली, Faf du Plessis, Travis Head, Abhishek Sharma, ऑलराऊंडरमध्ये Markram, Will Jacks, Cameron Green, Pat Cummins, T Natarajan. T नटराजनच्या जागी आपण इथे मयंक मार्कंडेला सुद्धा ट्राय करू शकता. रजत पाटीदार आपल्यासाठी आज स्मॉल लीगमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून त्याला ट्राय करा. अब्दुल समद Hyderabadच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल, Hyderabadची पहिली बॅटिंग असेल तर ट्राय करा. शहबाज अहमद Hyderabad टीमची सेकंड बॅटिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू, सेकंड बॉलिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. यश दयाल, मोहम्मद सिराज बेंगलोरच्या पहिली बॉलिंग असेल तर एखाद्या टीममध्ये आपण त्यांनासुद्धा ट्राय करू शकता. नटराजन, लोकी फर्ग्युसन, नटराजनला Hyderabad टीमची पहिली बॉलिंग असेल तर मयंक मार्कंडेच्या जागी आपण ट्राय करू शकता. फर्ग्युसन Hyderabad टीमची पहिली बॉलिंग, सॉरी बेंगलोर टीमची पहिली बॉलिंग असेल तर त्याला आपण ट्राय करू शकता. भुवनेश्वर कुमार Hyderabadच्या सेकंड बॉलच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. आपण कॅप्टन वाईस कॅप्टन आपल्यासाठी आज ट्रॅव्हिस हेड, हेनरी क्लासेन आणि विराट कोहली. स्मॉल लीगमध्ये या तिघांपैकी आपण कोणाला तरी कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन आपणास हवी असेल तर आमचा telegram channel join करा. जय महाराष्ट्र.